भाऊ, रक्षाबंधनासाठी काहीतरी खास हवंच ना? रॉयल आउटफिट्स मध्ये जबरदस्त कलेक्शन आलंय. हो ना, हो ना. बघ, ही ब्रँडेड जीन्स आणि ही पुमाची टी शर्ट. स्टाईल एकदम टॉप क्लास. शर्ट पण एक नंबर आहेत आणि रेट पण एकदम भारी आहेत. कॉलेज पासून फॅमिली गिफ्ट पर्यंत सगळं मिळेल इथे.
रॉयल आउटफिट स्टँड, येस बँकेसमोर, सिन्नर. या, नक्की भेट द्या.
आगामी सण उत्सव व येणाऱ्या निवडणुकीच्या काळात सिन्नर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, कुठलेही अनुचित प्रकार घडू नये, सिन्नर तालुक्यात शांतता राहावी यासाठी बुधवार दिनांक 30 जुलै रोजी Sinnar police station, MIDC police station व वावी पोलीस स्टेशनच्या वतीने निफाडचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली रॅपिड ॲक्शन फोर्स सीआरपीएफचे जवान तसेच सिन्नर तालुक्यातील तिन्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी व पोलीस कर्मचारी यांच्या सहभागातून सिन्नर शहरात सशस्त्र संचलन करण्यात आले. सिन्नर पोलीस स्टेशन, हुतात्मा चौक, लाल चौक, शिंपी गल्ली, भिकुसा कॉर्नर, गणेश पेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावी वेस मार्गे पुन्हा सिन्नर पोलीस ठाण्यात या रूट मार्चचा समारोप करण्यात आला. यात राष्ट्रीय एकात्मता तथा सामाजिक सौंदर्य वृद्धिंगत व्हावा यासाठी हे संचलन काढण्यात आले. या संचलनात निफाड येथील उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, MIDC police ठाण्याचे निरीक्षक प्रमोद पाटील, वावी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांसह तिन्ही पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाडसह आदित्य हटकर.
सिन्नर तालुक्यामध्ये आगामी सण उत्सव, निवडणुका ह्या शांततेच्या मार्गाने पार पडाव्यात, कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि जे काही असामाजिक घटक आहेत त्यांच्या हालचालीवर एक प्रतिबंध राहावा म्हणून एक प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पालवे सर यांच्या उपस्थितीमध्ये आज सिन्नर शहरामध्ये CRPFचे रॅपिड ॲक्शन फोर्स जे स्पेशल फोर्स आहे, सशस्त्र दल आहे आणि त्याच्यासोबत सिन्नर पोलीस ठाणे, MIDC Sinnar police Thane आणि वावी पोलीस स्टेशन या तीन पोलीस स्टेशनच्या आणि या रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी व अंमलदार यांच्या माध्यमातून सिन्नर शहरामध्ये मुख्य बाजारपेठेमध्ये आणि जे गर्दीची ठिकाणे आहेत या ठिकाणी आम्ही रूट मार्च पथसंचलन केलेलं आहे. याच्या पाठीमागं आगामी येणारे सण उत्सव आणि निवडणुका या शांततेच्या मार्गानं पार पाडाव्यात हा उद्देश आहे. याच्यामध्ये या रॅपिड ॲक्शन फोर्सचे 2 अधिकारी आणि 33 जवान, पोलीस स्टेशन सिन्नरचे 3 अधिकारी 20 जवान, MIDCचे 2 अधिकारी 5 जवान आणि वावीचे 1 अधिकारी 5 जवान अशा पद्धतीचे अधिकारी अंमलदार याच्यामध्ये सहभागी झालेले होते. याच्यामध्ये या तिन्ही पोलीस स्टेशनच्या आणि या रॅपिड ॲक्शन फोर्सच्या वाहनांचाही समावेश होता. संपूर्ण शहरामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी रूट मार्च केलेला आहे.